नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आयोगाकडून एक नवीन अपडेट जी आहे ती आलेली आहे आणि त्याचबरोबर जे नवीन मुलं आहे ज्यांनी फर्स्ट टाइम ग्रुप सीची एक्झाम दिलेली आहे तर त्या मुलांच्या मनात प्रश्न आहे की कोणते प्रश्नांची उत्तरं बदलू शकतात, कशी उत्तरं बदलतात, त्याची प्रोसिजर काय, तर याबाबतचा हा व्हिडिओ. मग अपडेट काय आयोगाकडून आलेली, तर अपडेट ही आहे की तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला Objection घ्यायचं असेल तर आयोगाने एक लिंक जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही Objection घेऊ शकता. मग मी पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोच की कशा प्रकारे Objection घ्यायचं आणि Objection तुम्ही नऊ जून पर्यंत घेऊ शकता. नऊ जून जी आहे ती शेवटची तारीख असणार आहे. मग आता बघा मित्रांनो, दोन क्वेश्चन जे आहे तर त्यावर मोठ्या प्रमाणावर आपल्या ग्रुपमध्ये डिस्कशन बघायला मिळालेलं आहे. एक म्हणजे हा क्वेश्चन जो राष्ट्रपती बाबतचा क्वेश्चन आहे. तर पहिलेच तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, आयोगाचा फिक्स रूल असा आहे की जर क्वेश्चन इंग्लिशमध्ये जर बरोबर असेल, ठीक आहे, आणि उत्तर जर त्याचं आयोगाने दिलेलं असेल तर तो कॅन्सल होणार नाही. मग आपण जर बघितलं तर प्रश्न काय होता की कलम अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपती पदासाठीचं वर्णन करण्यात आलेलं. आपण सगळ्यांना माहिती आहे राष्ट्रपती पदाचं वर्णन जे आहे ते बावन्न मध्ये करण्यात आलेले, ना की अठ्ठावन्न मध्ये. मग आपण जर बघितलं तर हा हे स्टेटमेंट चुकीचं ठरतं आणि आपण जर बघितलं दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे की राज्यघटनेचं उल्लंघन जर केलं किंवा संविधानाचा भंग केला तर राष्ट्रपतींना पदावरून दूर केलं जातं महाभियोग प्रक्रियेद्वारे, इम्पिचमेंट प्रोसिजरद्वारे, जी भारतीय राज्यघटनेच्या कलम एकसष्ट मध्ये आपल्याला बघायला मिळते. मग दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. मग आपण जर बघितलं तर इथं मराठीनुसार आपलं उत्तर येतं, मराठी ऑप्शननुसार फक्त ब बरोबर. ज्यांनी मराठी वाचून पुढे गेले असेल त्यांचं फक्त ब बरोबर असणार आहे. पण इंग्रजीमध्ये जर तुम्ही वाचलं की आर्टिकल फिफ्टी एट जे आहे तर त्यामध्ये क्वालिफिकेशन ऑफ the president म्हणजे राष्ट्रपती पदासाठीच्या पात्रता देण्यात आलेली आहे, असा इंग्रजी स्टेटमेंटचा अर्थ आहे आणि तो बरोबर आहे. इंग्लिशमध्ये हे स्टेटमेंट अगदी बरोबर आहे आणि दुसरं पण विधान बरोबर आहे. इम्पिचमेंट प्रोसिजर जी आहे तर ती संविधानाचा भंग केल्यानंतर राष्ट्रपतीवर चालवली जाऊ शकते, राष्ट्रपतीने कॉन्स्टिट्यूशन व्हायलेट केल्यानंतर. तर हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. मग इथं इंग्रजी ऑप्शननुसार ऑप्शन क्रमांक दोन उत्तर येतं. मग आन्सर की मध्ये दोन उत्तर येणार आहे आणि आयोगाचा रूल असा आहे की आयोग म्हणतो की तुम्ही दोन्ही भाषेमध्ये जर तुम्हाला क्वेश्चन डाऊटफुल डाऊटफुल वाटत असेल तर दोन्ही भाषेमध्ये तुम्ही तो वाचला पाहिजे. मग आपण जर बघितलं तर इथं आयोगाने सुद्धा दोन उत्तर दिलेलं आहे आणि तुम्ही या क्वेश्चनवर Objection घेऊन काहीच फायदा होणार नाही, त्यामुळे घ्यायला पण जाऊ नका. आता अजून एक क्वेश्चन होता बघा, तो कोणता, तर बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होतो. तर आता काहींचं असं डिस्कशन चालू आहे, मी माझं काहीच मत तुम्हाला इथं सांगत नाहीये. तुम्हाला ज्या क्वेश्चनवर Objection घ्यायचं असेल त्या क्वेश्चनवर तुम्ही Objection घेऊ शकता, पण जे डिस्कशन चालू आहे त्याबाबत मा तुम्हाला अवेअर करणं ही माझी जबाबदारी आहे. या क्वेश्चनवर तो Objection घेऊ नका, पैसे उगाच वेस्ट करू नका. आणि आपण जर बघितलं बॉल अँड बेरिंगचा हा जो क्वेश्चन आहे तर यावर रोलिंग फ्रिक्शन आणि स्लायडिंग फ्रिक्शन तर यावर काही जणांनी रोलिंग फ्रिक्शन उत्तर दिलेलं आहे, आयोगाने सुद्धा हेच उत्तर दिलेलं आहे. आणि काही जणांनी स्लायडिंग फ्रिक्शन जे आहे तर ते काय दिलेलं आहे, तर उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ज्यांनी स्लायडिंग फ्रिक्शन उत्तर दिलेलं आहे, सुरुवातीचे जेव्हा आन्सर कीचं डिस्कशन वगैरे चालू होतं यूट्यूबवर, तर मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मने सुद्धा उत्तर जे आहे तर ते हेच दिलेलं आहे एक्सपेक्टेड आन्सर कीमध्ये. मग तुम्हाला जर ऑप्शन इथं Objection घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि या व्यतिरिक्त कोणता प्रश्न मला वाटत नाही. या यावेळेचा आयोगाचा जो पेपर होता तो मोस्ट ॲक्युरेट पेपर आपल्याला बघायला मिळतो, यासाठी आयोगाची तारीफ सुद्धा करावं लागेल मित्रांनो. आपण जर बघितलं ज्याला कोणाला Objection घ्यायचं त्याची प्रोसिजर काय आहे, तर सर्वप्रथम आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे मोबाईल नंबर टाका, इथे ओ टी पी टाका, ओ टी पी व्हेरीफाय करा आणि लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केलं की इथं तुम्हाला एक्झाम सिलेक्ट करायची आहे ग्रुप सीची, एकच एक्झाम आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि इथं क्वेश्चन पेपर जो आहे तो जी जनरल ॲबिलिटी टेस्ट म्हणून सिलेक्ट करायचं आहे. मग ते सिलेक्ट केलं तर इथं सर्चवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा क्वेश्चन सेट सिलेक्ट करायचा आहे. For example A B C D, कोणत्या क्वेश्चनवर Objection घ्यायचं तो क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर का Objection घ्यायचं आहे तर रॉंग असल्यामुळं Objection घ्यायचं आहे, ते तुमचं रिझन सिलेक्ट करायचं आहे. मग आपण जर बघितलं तर आन्सर कीनुसार करेक्ट आन्सर काय आहे. फॉर एक्झाम्पल समजून घ्या, आता आपण हा क्वेश्चन घेऊ, जर तुम्हाला Objection घ्यायचं आहे तर समजून घ्या इथं तुम्हाला वाटतं की आन्सर कीनुसार याचा आन्सर दोन आहे, पण माझा मला वाटतं की तीन आन्सर असायला पाहिजे. मग आन्सर कीनुसार आन्सर काय आहे तर इथं दोन आहे, इथं दोन सिलेक्ट करा, पण तुमचा आन्सर जे आहे तर तीन सिलेक्ट करा तुम्ही तुमच्या ओपिनियननुसार. आणि का तुम्हाला वाटतं ते थोडं ब्रीफमध्ये शंभर शब्दामध्ये ते एक्सप्लेन करा. त्यानंतर तुम्ही रेफरन्स बुक इथं टाकू शकता, कोणकोणत्या पब्लिकेशनमध्ये ते दिलेलं आहे, ऑथरचं नाव तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर ज्या पुस्तकामध्ये तुम्हाला वाटतं की ह्या असं असं दिलेलं आहे, मग त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे तर तो इथून फाईलच्याद्वारे अपलोड करू शकता फोटो स्वरूपामध्ये, ठीक आहे. किंवा आणि ती पेज रेंज अपलोड अपलोड करा. फॉर एक्झाम्पल टेक्स्टबुकच्या पान नंबर सत्तर ते बहात्तरमध्ये त्या गोष्टी दिलेल्या आहेत, तर सत्तर आणि बहात्तर इथे टाईप करायचं आणि त्या स्टेट बोर्डची जी काही फाईल आहे तर तिथून तुम्ही काय करायची तर इथं फोटो काढून अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे सिम्पल प्रोसिजर आहे. ॲड Objection करायचं आणि त्यानंतर तुम्हाला एक पेमेंटची लिंक येईल तर तिथं जाऊन पेमेंट करायचं. तर ही होती सिम्पल प्रोसिजर. याबाबत अपडेट करणं माझं तुम्हाला काम होतं तर ते मी केलेलं आहे. जर तुम्हाला ग्रुप सीची तयारी करायची असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सर्व G S paper one two, तर अगदी फी कमी फीमध्ये एकच प्लॅटफॉर्म तुम्हाला बघायला मिळेल, तो म्हणजे अभ्यास मित्र. नऊशे नव्याण्णवमध्ये पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला सात जूनला सकाळी दहा वाजता बॅच सुरू होतीये. जर जॉईन करायचे असेल तर करा, पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी डिस्काउंट असेल. मग थांबूया आपण इथं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.